तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत जास्त परतावा मिळावा असं वाटतंय? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पोस्ट ऑफिसच्या नवीन व्याजदरांमध्ये मोठा अपडेट आला आहे. आता हा अपडेट नक्की काय आहे ते या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. केंद्र सरकारने एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस या तिमाहीसाठी पोस्ट ऑफिसच्या लघु बचत योजनांचे व्याजदर जाहीर केले आहेत. या योजनांमध्ये P P F, S C S S, Sukanya Samriddhi योजनेपासून ते N S C आणि किसान विकास पत्राचा समावेश आहे. चला, कोणत्या योजनेत किती परतावा मिळेल ते आपण पटकन जाणून घेऊ. सर्वात पहिलं P P F म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड. पी पी एफमध्ये सात पूर्णांक एक टक्के परतावा मिळेल. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय असेल आणि टॅक्स सेव्हिंगसाठी फायदेशीर. N S C राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र सात पूर्णांक सात टक्के, केवळ पाच वर्षात खात्रीशीर परतावा, सुरक्षित गुंतवणूक आणि टॅक्स फायदे. S C S S वरिष्ठ नागरिक बचत योजना आठ पूर्णांक दोन टक्के, निवृत्तीपश्चात नियमित उत्पन्नासाठी सर्वोत्तम, खात्रीशीर आणि उच्च परतावा. सुकन्या समृद्धी योजना आठ पूर्णांक दोन टक्के, मुलींच्या भविष्यासाठी उत्तम योजना, दीर्घकालीन गुंतवणुकीसह कर बचत. मुदत ठेवी फिक्स डिपॉझिट एक वर्षासाठी सहा पूर्णांक नऊ टक्के, दोन वर्षांसाठी सात टक्के, तीन वर्षांसाठी सात पूर्णांक एक टक्के, पाच वर्षांसाठी सात पूर्णांक पाच टक्के कर लाभासह. किसान विकास पत्र सात पूर्णांक पाच टक्के परतावा, फक्त एकशे पंधरा महिन्यात पैसे दुप्पट. मासिक उत्पन्न योजना सात पूर्णांक चार टक्के, दरमहा स्थिर उत्पन्न मिळवण्यासाठी सर्वोत्तम योजना. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? आता तुम्हाला माहीत आहे की सुरक्षिततेसह चांगला परतावा कुठे मिळू शकतो. या व्याजदरांचा लाभ घ्या आणि तुमच्या आर्थिक भविष्यासाठी योग्य गुंतवणूक निवडा. अधिक माहितीसाठी जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्या. ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.